सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. आज रविवार आहे आणि पंचवीसपासून येणार श्रावण महिना चालू होतोय, म्हणजे दोन चार दिवस राहिले श्रावण महिन्यामध्ये. आम्ही तर काही खात नाही, दोन तीन दिवस खाण्यासाठी राहिलेले. तर आज आहे ना अंड्याच्या पोळ्या म्हणजेच ऑमलेट बनवायला लागलेली आहे. मुलांना अंड्याच्या पोळ्या आवडतात. तर चला आता मी ना ऑमलेट बनवायला लागलेली आहे.
मुलांचं आहे ना प्रत्येक वागणं आहे ना आपल्या वागण्याशी मिळतं जुळतं असतं. म्हणजे की नाही आपल्याला ज्या गोष्टी आवडतात तशाच गोष्टी त्यांनाही आवडायला लागतात. आणि आजकाल ना खाण्यापिण्याच्या बाबतीत आहे ना जरा बाहेरचं जास्त खाणं होतं. म्हणजे पाकिटातली कुरकुरे, चिप्स, चिवडा ह्या गोष्टी आहे ना बाहेरच्या जास्त खाल्ल्या जातात आणि मुलंही मग तशीच खातात. त्यामुळे ना लहान वयात आहे ना मुलांना वेगवेगळे आजार व्हायला लागलेले आहेत. म्हणजे बी पी, शुगर हे खूप कमी वयात व्हायला लागलेले. त्यामुळे ना मुलांना शक्यतो घरचं अन्न खाण्याची सवय लावली म्हणजे मग त्यांना बाहेरचं खाण्याची इच्छा होत नाही. आणि अंड्यामध्ये ना भरपूर प्रोटीन्स असतात, कॅल्शियम असतात. मुलांच्या वाढीसाठी आहे ना, वाढत्या वयातल्या मुलांच्या वाढीसाठी अंडी खूप चांगली आहेत. रोज उकडलेलं अंडं तर द्यायलाच हवं, पण ते नाही जमलं तर ज्या पद्धतीने मुलांना आवडतात अंडी म्हणजे ऑमलेट वगैरे तशी बनवून दिली तरी चालतायत.